की आपल्या चांगुलपणाचा जर कोणी फायदा घेत असेल ना, तर वेळेतच त्याच्यापासून लांब राहिलेलं कधीही चांगलं आहे. आपल्या चांगुलपणाला जर त्यांनी जर जर आपली कमजोरी जर समजत असली ना, तर ह्याचा उपयोग नाही. आपले कर्म वाईट व्हायला नको म्हणून आपण त्यांच्याशी नेहमी चांगलं वागत असतो. ते कितीही उद्धटपणाने आपल्याशी वागले तरी आपण नेहमी त्यांच्याशी चांगलं वागत असतो की नको, आपले कर्मही वाईट व्हायला नको आणि त्यांनाही त्रास व्हायला नको आणि त्यामुळं आपल्यालाही त्रास व्हायला नको. या कारणामुळं आहे ना, आपण सतत आहे ना जरा थोडंसं या कारणांमुळं लांब राहायला बघतो आपण. पण ते त्याचा आपला गैरफायदा घेतात. त्यांना वाटतं की यांची काहीतरी कमजोरी आहे, त्यामुळं मी जे करीन ते हे सहन करतात. पण असं नसतं, हे त्यांच्या लक्षात येत नाही, पण ते आपल्या सर्व लक्षात येत असतं. मग काय करायचं आपण, अशा लोकांपासून आहे ना थोडंसं लांबच राहायचं. काय होतं माहिती आहे का, आपली माया जी असते ना, आपलं जे प्रेम असतं ना त्या लोकांचं, आपण तिथं मार खातो. आपलं प्रेम आहे ना आपल्याला त्यांच्यापासून लांब होऊ नको म्हणते. मायाजाळ जे असतं ना, ते मायाजाळ त्यांच्यापासून आपल्याला लांब होऊ देत नाही. पण त्या मायाजाळपासून जर आपल्याला जर त्रास होत असेल तर त्या मायाजाळचा उपयोग नाही ना. आपण कितीही त्यांना समजून सांगितलं आणि त्यांना जर त्याची किंमत नसली तर अशा गोष्टींपासून कधीही लांब राहिलेलं चांगलं.